सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांची दिनांक 18 जुलै 2025 रोजीची एक अधिसूचना आहे. या अधिसूचनेचा विषय आहे केंद्रप्रमुख पदाबाबत. यामध्ये केंद्रप्रमुख पदावरील दोन प्रकारे नियुक्ती आता मिळणार आहे. त्यामध्ये पदोन्नतीसाठी 50% जागा असणार आहेत आणि विभागीय परीक्षेसाठी 50% जागा असणार आहेत. तर नक्की या अधिसूचनेमध्ये काय सांगितलं आहे याविषयीची आपण आज सविस्तर माहिती आता पाहूया. पहा, महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम 1967मध्ये जोडलेल्या परिशिष्ट 4मधील भाग 2मध्ये अनुक्रमांक 8 नंतर खालीलप्रमाणे नोंद समाविष्ट करण्यात येत आहे. यामध्ये एक कॉलम आहे 8 अ, दुसरा आहे जिल्हा सेवा वर्ग 3 दुय्यम शैक्षणिक प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, तिसरा कॉलम आहे केंद्रप्रमुख आणि चौथ्या कॉलममध्ये केंद्रप्रमुख पदाबाबत आपल्याला अधिसूचना दिली आहे. पहा, 1 केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती एकतर 1मध्ये अ पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तीमधून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल. पहा, 1मध्ये काय सांगितलं, जर पदोन्नती कशा प्रकारे होणार आहे, तर जिल्हा परिषद शाळेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणारे व्यक्ती किंवा प्रशिक्षित पदवीधर किमान त्यांना 6 वर्षाचा काय असला पाहिजे, अनुभव असला पाहिजे. अशी व्यक्ती केंद्रप्रमुख पदासाठी सेवा ज्येष्ठतेने तिची नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतर ब पहा, पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या व त्या पदावर 6 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजेच प्राथमिक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल. तर जिल्हा परिषद शाळेतील जे प्रशिक्षित पदवीधर आहेत ज्यांचा की किमान 6 वर्षाचा अनुभव असला पाहिजे, अशा पदवीधर शिक्षकांना देखील पदोन्नतीनुसार केंद्रप्रमुख पदासाठी ते पात्र असणार आहेत. त्यांची सेवा ज्येष्ठतेने त्या शिक्षकांची निवड केली जाणार आहे. परंतु उपरोक्त नियम 1 मधील 1 येथे नमूद केलेल्या पदावरील पदोन्नतीने नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. तर जे पदवीधर शिक्षक असतील ते परिषद शाळेतील प्रशिक्षित पदवीधर यांची संवर्गानुसार ज्येष्ठता यादी काय केले, ज्येष्ठता विचारात घेतली जाणार आहे. 2, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करून, आता पाहिलं आपण एक पदोन्नतीनुसार 50% जागा भरण्या जाणार आहेत आणि स्पर्धा परीक्षा घेऊन जे 50% जागा भरणार आहेत त्यासाठीच्या काही सूचना दिल्या आहेत. पहा, आपल्याला या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमधून केंद्रप्रमुख पदे 50% भरले जाणार आहेत. ज्याने जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान 6 वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे, तर या परीक्षेसाठी पात्र कोण असणार आहे पहा. प्रशिक्षित पदवीधर हे दिनांक 1 जानेवारी या दिनांकापासून किमान 6 वर्षे इतकी अखंड त्यांची नियमित सेवा झाली पाहिजे, असे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. ब, जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षक प्राथमिक हे पद धारण करीत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केले प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठी शैक्षणिक अर्हता धारण केले आहे आणि जाहिरात वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास किमान 6 वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. ज्यांनी शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केले प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पदवी प्राप्त केली आहे, शैक्षणिक अर्हता ज्यांची प्राप्त आहे, असे शिक्षक देखील या परीक्षेसाठी पात्र होणार आहे. त्यांचा देखील 6 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नतीने आणि निवडीद्वारे अनुक्रमे 50-50 या प्रमाणात करण्यात येईल. म्हणजे केंद्रप्रमुख पदे हे पदोन्नतीने 50% भरली जाणार आहेत आणि स्पर्धा परीक्षेद्वारे म्हणजे निवडीद्वारे 50% भरल्या जाणार आहेत. हे देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण लक्षात घ्यायची आहे. 3 अ, केंद्रप्रमुख पदावर नियुक्त केलेली व्यक्ती पहा. 1, ज्या जिल्ह्यात ज्याने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून काम केले आहे, त्या जिल्ह्यातील जिल्हा स्तरावर ठेवलेल्या ज्येष्ठता यादीच्या आधारे ज्येष्ठतेनुसार पदोन्नतीसाठी पात्र असेल. तर अशी व्यक्ती की ज्या जिल्हा परिषदेमध्ये आपण काम करतो त्याच जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक यांची सेवा ज्येष्ठता यादी लावली जाणार आहे. त्या त्या जिल्ह्यामध्ये आपण केंद्रप्रमुख या पदासाठी आपली पदोन्नती होणार आहे. 2, राज्यातील इतर कोणत्याही जिल्हा परिषदेत प्रतिनियुक्तीसाठी किंवा अशा कोणत्याही बदलीसाठी पात्र असणार नाही. म्हणजे केंद्रप्रमुख पद हे आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये मिळवता येणार नाही. हे ब, केंद्रप्रमुख पदावर निवडीद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीच्या नियुक्ती व पदस्थापना यासारख्या सेवाशर्ती ग्रामविकास विभागाने व शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी सल्लामसलत करून समुचित साधनाद्वारे वेळोवेळी विहित केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार नियंत्रित केल्या जातील. केंद्रप्रमुख पदासाठी लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करणे देखील आवश्यक आहे. हे देखील आपण लक्षात ठेवायचे आहे. 2, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन सादर केलेल्याच्या दिनांकास 2पेक्षा अधिक अपत्य हयात असलेले व्यक्ती या नियमानुसार नियुक्त केलेल्या सेवेत नियुक्तीसाठी अपात्र ठरेल. तसेच या संदर्भात वेळोवेळी निर्गमित होणारे शासन आदेश लागू राहतील. तर आपणा सर्वांना माहीत आहे, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आपण सादर करत असताना आपल्याला 2पेक्षा अधिक अपत्य असतील तर आपण या पदासाठी अपात्र ठरणार आहोत शासकीय नियमानुसार. हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. तर केंद्रप्रमुख पदावर नियुक्त जी व्यक्ती होणार आहे त्यांना महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 आणि 1967 यानुसार जे काही नियम किंवा अटी असतील किंवा आदेश असतील ते लागू राहणार आहेत. तर अशाप्रकारे दिनांक 18 जुलै 2025 रोजीचं ग्रामविकास विभागाची जी अधिसूचना आहे ती केंद्रप्रमुख पदाबाबत अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती पाहिली की केंद्रप्रमुख पदावर दोन प्रकारे नियुक्ती मिळणार आहे. यामध्ये पदोन्नतीनुसार 50% आणि विभागीय परीक्षेद्वारे 50% पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये पदोन्नतीकरता पात्रता जो असणार ते उच्च श्रेणी मुख्याध्यापक त्यांची किमान 6 वर्षे पदवीधर शिक्षक म्हणून त्यांनी सेवा झाली पाहिजे. तसेच 6 वर्षे सेवा झालेले प्रशिक्षित पदवीधर देखील या पदोन्नतीसाठी पात्र ठरणार आहेत.
आणि विभागीय परीक्षेसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक ज्यांची सेवा 6 वर्षे झाली आहे आणि सहाय्यक शिक्षक किंवा ज्यांनी पदवीधर शिक्षकासाठी आवश्यक असलेली पात्रता धारण केली आहे अशी व त्यांचीसुद्धा सेवा 6 वर्षे झाली असली पाहिजे, ही अट आहे. तर यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये 6 वर्षे सेवा झालेले व पदवी किंवा B.Ed झालेले सर्व शिक्षक या परीक्षेसाठी पात्र ठरणार आहेत. आणि दोन्ही पदासाठी पदवीमध्ये आधी असलेली 50% गुणाची अट देखील या ठिकाणी रद्द केल्याचं आपल्याला दिसून येतं. तर अशा प्रकारे केंद्रप्रमुख पदाची भरती कशा प्रकारे होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.